या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहेत या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये पंचवीस ते तीस तरुण या ठिकाणी लग्नाचं वय उलटून गेलेलं असताना देखील त्यांचं लग्न होत नाही अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी या सरकारनं जर या जनतेनं आम्हाला निवडून दिलं तर या प्रत्येक नवरदेवकाचा नवरदेवाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका आम्ही घेणार आहे आणि कशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहे पहिल्या संसदीय अधिवेशनामध्ये आम्ही या ठिकाणी बिल पास करणार आहे ठराव मांडणार आहे ज्यांचं लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे अशा नवरदेवा बरोबर जर कुठे मुलगी लग्न करू पाहत आहे मग तो शेतकऱ्याचा मुलगा असेल शेतमजुराचा मुलगा असेल छोटा मोठा उद्योग करणारा मुलगा असेल अशाबरोबर कुठली मुलगी लग्न करल त्या मुलीच्या नावावर सरकारनं पंचवीस लाख रुपयांची डिपाची सरकारी बँकेमध्ये केले पाहिजे आणि त्याचं व्याज मुलीला दिलं पाहिजे मुलीच्या नावी केलं पाहिजे तर आणि तरच त्या मुलीच्या आईवडाला वाटेल की माझी मुलगी सेफ आहे म्हणून त्या ठिकाणी जे शहरामध्ये लग्न करण्याची व्यवस्था चाललेली आहे पुणे हे मुंबईकडे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली चाललेल्या आहेत आणि ग्रामीण भागात त्याच मुलांची लग्न या ठिकाणी होत नाहीत तो प्रश्न खऱ्या अर्थाने उठवण्याचा प्रयत्न देखील आम्ही या ठिकाणी माडामतन